बनवणार आहे शिमला मिरची सारखे ह्या भरून मिरच्या बनवणार आहेत, पण ह्या वेगळ्याच मिरच्या आहेत, थोड्या तिखट राहतात ह्या मिरच्या. आणि त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि साल काढून घेतले. तर आता ह्या मिरच्यामध्ये हा कूट भरून घ्यायचा आहे. तर धने पावडर, चवीनुसार मीठ आणि लसूण टाकून हे बारीक केलेलं आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकून घ्या. आणि वेगवेगळ्या पद्धतीने बनवते हे सगळेच मिरच्या. तर हे असं हा शेंगदाण्याचा कूट भरून घेत आहे, पाहू शकता. याच पद्धतीने सगळ्या मिरच्यामध्ये हा कूट भरून घेत आहे. तर अशा ह्या मिरच्या शेंगदाण्याच्या कुटाने भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. मिरच्या टाकून घेत आहे. जिरे वगैरे काहीच टाकत नाही, आवडत असेल तर टाकू शकता जिरे मोहरी. आणि छान आता परतून घ्यायच्या तेलामध्ये कमी गॅस करून. तर डाळ भात केलं त्यासोबत खायला, चपातीसोबत खायला खूप छान लागतात ह्या मिरच्या. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहेत, काही वेगळं असं टाकण्याची गरज पण नाही, तरी पण छान लागतात खायला. धना पावडर, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ एवढंच टाकलेलं आहे. छान अशा या मिरच्या आता परतून घेतलेल्या आहेत तेलामध्ये कमी गॅसवर. मिरची आपली खाण्यासाठी तयार आहे. तर आवड करा.